तर नमस्कार, आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत kingmakar या ग्रुपबद्दल. म्हणजे kingmakar हे आहे काय, नेमके आहे काय? तर किंग मेकरचे अध्यक्ष संदीप भाऊ जाधव हे आपल्या सोबत आज उपस्थित आहे.
नमस्कार.
तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की किंग मेकरचा उद्देश काय आहे, की kingmakar कशा प्रकारे चालवता, काय आहे, हे आपल्याला बी कळालं. तर किंग मेकरचा सर तुम्हाला पहिले विचारतो मी, kingmakar चालू करायचा हेतू काय होता? तुम्ही लोकांना सांगा, kingmakar म्हणजे काय नेमके?
तर किंग मेकरचं सांगायचं म्हणजे आपण ग्रुप कशासाठी खोलला ते.
हां,
kingmakar group हा आपण म्हणजे जे ग्रामीण भागातली मुलं आहे किंवा त्यांच्याकडे मोबाईल नसत्या लवकर, जे सुविधा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, सर्वसामान्य त्यांना एकत्रित करण्यासाठी जो आपण ग्रुप खोलला आहे त्या हिशोबानेच भाऊंचे कल्पना आली होती का या मुलांना बी आपण सोबत घेऊन पुढे जाऊ, त्यासाठी हा ग्रुप खोलला होता.
बरोबर. अच्छा, सर्वसामान्य व्यक्ती. बर, बरोबर. पण एक विचारू, याचा फायदा काय होईल?
त्याचा फायदा म्हणजे फायदा असा लगेच कळणार नाही कोणाला लगेच तो, कारण त्याचा पुढं अजून भरपूर जण त्याला जॉईन होणार.
बरोबर
प्रत्येकाला आपण प्रत्येक जे कोण्या कोपऱ्यात आहे, जे ग्रामीण भागात झाले समजा, त्यांच्यापासून खूप दुनियात अजून लांब आहे. जे आता जनरल आपण बघतो सिटीतले मुलं लवकर हुशार होतात, त्यांच्याकडे मोबाईल येते कारण ते लवकर इंग्लिश बोलतात. तसेच अजून भरपूर जे मुलं आहे गरीब परिस्थितीत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा असा प्रयत्न आहे आपला, आणि त्यांना पण आपल्या सोबत घेऊन चालण्यासाठी तर त्यांना बी त्याचे उद्या फायदे होणार आहे भरपूर.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी हा ग्रुप आपण खोलला आहे. तर आता भरपूर जण जॉईन होत आहे.
पण मग बरोबर,
जवळजवळ आज आता सुरुवातच आहे तरी 2-3 हजार जण ग्रुपला आहेच.
आपण हा ग्रुप चालवतो कसा, म्हणजे रन वगैरे?
आता आपण जे इंटरनेटचे जे आहेत जे सुविधा की इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअपद्वारे आपण त्यांना जॉईन करतो. ते बी भरपूर जण समजा साधारण घरातले पोरं असते, काहींकडे मोबाईल नसता, पण ज्याचे त्याचे याच्यातून जॉईन होतात आणि आपल्याला आम्हाला पण मेसेज करता, भाऊ असं इकडे हे चालू आहे ते चालू आहे, म्हणजे त्यांच्यावरून एकामेकांशी ओळखी होता पूर्ण महाराष्ट्रभर.
बरोबर, म्हणजे तुमचा एक मेन उद्देश आहे की युथला एकत्रित करायचा.
युथला, हा एक युथला एकत्रित करायचं.
बरोबर बरोबर. आणि मी तुमच्या आपल्या इंस्टाग्राम पेजला बघितलं होतं किंग मेकरच्या, की तुम्ही ते शेतकरी बांधवांचा सत्कार केला होता, त्याचा काय उद्देश होता?
ते शेतकरी बांधव म्हणजे बघा आता आपण जे त्यांच्याकडे कधीच कोणाचं लक्ष नसतं, ते एवढे म्हणजे बाजाराचं बसता दिवस दिवसभर, सकाळ पाऊस असो वारा असो, तर ज्यांना जनता फक्त त्यांच्याकडे खरेदी करायला जाते, पण ते कोणत्या परिस्थितीत बसेल असतात हे कधी बघत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण मग त्याच्यामुळे ते जनतेला आम्ही मेन म्हणजे जनतेला कळलं पाहिजेत का ही बी लोक खूप आपल्यासाठी एवढे दिवस रात्र करून कष्ट करून बसतात, त्यांचा बी सन्मान झाला पाहिजे.
कष्ट करता, बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी भाऊंनी एक बघितलं एकदा ते का आपण त्यांचा बी करू शकतो, मग त्या प्रकारे आपण त्यांचा एक सत्कार किंवा एक जनतेला दाखवण्यासाठी व ते आपल्यासाठी काहीतरी करता येते, मग आपण बी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे, आम्हीच नाही.
अच्छा
आम्ही त्या व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला की प्रत्येकाने त्यांचा सन्मान केला पाहिजे.
अच्छा. पण मग तुमच्या डोक्यात ही कल्पना कशी आली, म्हणजे की हा ग्रुप चालवायचा वगैरे?
कल्पना म्हणजे भाऊंच्या डोक्यात भरपूर दिवसापासून होतच, पण मग ते थोडंसं करता करता मग झालं, एक दिवस ठरवलं की आपण करू, मग सुरुवात केली.
अच्छा,
म्हणजे त्याच्या मागं बी करण्यामागं भरपूर टीम लागते, तुम्ही बघू शकता, फोटोग्राफर हे ते बॅनर करणारे.
बरोबर.
मग ते मुलं जे मी पहिले पण सांगितलं की जे युथ येते, जे नवीन पिढी, त्यांना एकत्रित आणण्यासाठीच त्याचीच कल्पना होती हो, तसंच पुढं केलं.
अच्छा, तर ह्या ग्रुप सुरू करताना बी तुम्हाला काही अडचणी आल्या असेल ना?
अडचणी म्हणजे आल्या, नवीन नवीन झाले थोड्याशा अडचणी की म्हणजे मुलांना, प्रत्येक मुलाला आम्ही सांगू शकत नव्हतो की हा कशासाठी. मुलांना काय वाटतं नॉर्मली ग्रुप आहे, नॉर्मली कसे गावागावात, तर आपण फक्त आपल्या गावातच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे पूर्ण भारताभरात जॉईन करण्याच्या हेतूनेच केलेलं आहे.
बरोबर,
म्हणजे त्यांना नवीन नवीन सांगता सांगता आम्हाला गेलं ते, पण केलं मुलांनी आपल्या सगळ्या भाऊंनी व्यवस्थित मिटिंगा घेतल्या 2-3, त्यांच्याशी चर्चा केली ग्रुपवर,
ते तर आहे. आता इंटरनेटच्या द्वारे सगळंच पॉसिबल आहे.
व्हॉट्सअपद्वारे भरपूर त्यांना सांगितलं समजून. तेव्हा आत्ता कुठं, तेव्हा ना आत्ता त्याच्या मुलांना काही त्यांना आत्ता कळतंय, म्हणजे तेव्हा निस्ते झाले म्हणून झालं ते, पण त्याचा हेतू आत्ता कळतोय.
तरी किती वर्ष झाले आपल्या ग्रुपला ओपन होऊन?
ग्रुपला वर्ष नाही सांग म्हणता येणार, आत्ताच झालेलं आहे एक 6 महिन्यापूर्वी. पण होईल पुढं अजून प्रतिसाद चांगला मिळतो मुलांचा. मुलं एक ग्रुपवर बी एकमेकाशी म्हणजे समजा एखादा परभणीचा आहे, नांदेडचा आहे, पुण्याचा आहे, मस्त त्यांच्या पण चर्चा होतात भरपूर ग्रुपला.
बरं,
आम्ही नसताना बी होता, जर काही अडचणी आले तर आपण करतोच. भाऊ आहे, मी, आपली टीमच आहे पूर्ण.
ते तर आहे. तर या ग्रुपच्या हेतूने तुम्हाला जनताला काय सांगायचं आहे, म्हणजे जी युथ आहे आजकालची त्यांना काय सांगायचं?
युथला आता हे कसं याचा हेतू मी काय सांगू शकतो की आता जी नवीन मुलं आहे
बरोबर,
ती जे आता मूवी बघता, म्हणजे भरपूर इंस्टाग्राम बघतात, प्रत्येकाला असं वाटतं की मी स्वतः काहीतरी पाहिजे, किंग पाहिजेत बुवा.
पाय
त्याच्यामुळे आपल्या ग्रुपचं नाव बी किंगच ठेवलेलं आहे आपण.
बरोबर बरोबर.
म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या याच्यावर किंग व्हायचंय, प्रत्येकाला किंग व्हायचंय.
किंग मेकर म्हटल्यावर ते झालं. हा,
तर प्रत्येक जण आता आपण बघा, समजा ग्रुप फोटो टाकला, ग्रुप व्हिडिओ टाकला, बरं आपलं लक्ष कशावर जातं पहिले, आपण कुठं आहे त्याच्यावरच जातं.
पहिले आपल्या फोटो.
तसंच प्रत्येकालाच एक उजा हे करायचंय बुवा, मला जगाला किंवा प्रत्येकाला दाखवायचं आहे का मी एक आहे बुवा कोणतरी.
बरोबर,
त्याच्यामुळेच आपण त्यांना आणखी प्रोत्साहन देतो, ओळख निर्माण करायची.
म्हणजे प्रत्येकाची तुम्हाला ओळख निर्माण करायची थोडक्यात.
आणि भरपूर पुढे जाण्यासाठी काही समजा अडचणी येतात मुलांना, भरपूर मुलांना येताच, सिटीतल्या नाही सांगू शकत, पण मी जे ग्रामीण भागातले असतात त्यांना येतच अडचणी.
बरोबर, येतात.
मग त्यांचे आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं आहे ते या ग्रुपच्या मार्फत होणार आहे, पुढं पण होणार आहे. आणि असंच पुढं चालून चालून त्यांना प्रत्येकाला कळेल की हा ग्रुप कशासाठी, ते पण त्याच्यासाठीच काम करतील.
बरोबर,
आता प्रत्येक जण आपले जवळजवळ 2000मध्ये असे काही व्यक्ती झालेले आहे की ते त्यांना हेतू समजून ते बी पुढं काम करताय आता. म्हणजे त्यांच्या गावात बी त्यांचा त्यांचा ग्रुप बनवताय, ते बी आपल्याला काय करायचं ते पण समजून सांगताय सगळ्यांना.
बरोबर.
आता नांदेडचे एक बीडचा आहे, मी
म्हणजे तुम्ही गावागावात अध्यक्ष.
गावागावात अध्यक्ष हा ते आपण बनवतो बॅनर बी प्रत्येक गावाचं, म्हणजे ते अध्यक्ष बी बनवायचं कशासाठी की त्याच्या अंडर मुलं राहतील तिथले.
अच्छा, कोणतरी पाहिजे
हा एक जण त्यांना हे स्टॉप एक असलं का म्हणजे त्याच्या काय बरोबर त्याच्या अंडर म्हणजे आपण त्याला सांगितलं काही तो त्याच्या मुलांना सांगेल, त्याच्यासाठी आपण हे अध्यक्ष हे जे बनवतोय ते मुलांना कसं चांगलं बी वाटत आहे अध्यक्ष विध्यक्ष.
जबाबदारी.
आता नवीन ट्रेंड आहे ना तो अध्यक्ष म्हणजे, आणि तेच मुलांना पाहिजे बी आजच्या.
अच्छा, ते तर आहे. <laughs> खूप मोठा पद झाला अध्यक्ष.
हा असं त्याच्यामुळं ते अध्यक्ष असल्यामुळे आम्ही म्हणजे अध्यक्षालाच आम्ही समजा सांगितलं की आपल्या आपलं असं करायचं, मग तो त्यांच्या गावातले म्हणा ग्रुप म्हणा त्यांच्या ग्रुपमध्ये म्हणा ते समजून सांगायचं ते काम करतात. त्यासाठी अध्यक्ष उपाध्यक्ष आपण ठेवले.
बरोबर बरोबर. बरं, आत्तापर्यंत तुम्ही यूथसाठी काय काय केलं, म्हणजे काय बघून यूथ तुमच्या ग्रुपला जॉईन होतील, तुम्हाला काय वाटतं?
आता तसं सांगायचं म्हटलं तर आम्ही आता उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या होत्या मुलांना, तर आपल्या इथं ग्रामीण भागातच म्हणजे तिथं एक आमचा मित्र होता एक, तर तो बोलला की तिथल्या जे मुलांना आहे ते इंटरनेट मोबाईलपासून आता गरिबाचे शेतकऱ्याचे मुलं जे असतात ते गरीब घराण्यातले होते म्हणजे असतातच, तर त्यांच्याकडे मोबाईल लॅपटॉप ह्या सुविधा नव्हत्या इंटरनेट.
बरं. हां हां.
तर भाऊने अशीच कल्पना काढली होती एक, मग तिथं आम्ही जवळजवळ 20-25 लॅपटॉप तिथलं शाळेच्याच गावाच्याच ग्रामपंचायतचं वाचनालयामध्ये सुरू केलं होतं.
बापरे, म्हणजे प्रशिक्षण केंद्र.
मला मुलांना म्हणजे लॅपटॉप आपणच सगळं दिले होते ग्रुपच्या वतीने केलं आणि त्यांना लॅपटॉप माहिती व्हावा Free free म्हणजे पोरांना माहिती व्हावा, पूर्ण शिकवावा आणि इंटरनेट कसं चालतं, लॅपटॉप कसं चालवतात.
अच्छा अच्छा, म्हणजे free of cost. बरोबर,
जे आता जे मुलं आहे आपल्या येवला सिटीमध्ये राहते समजा प्रत्येक सिटीमध्ये त्यांचे एक एक तास शिकवतात, त्याचे 4-4 5-5 हजार रुपये फी घेतात.
तेच आहे.
तसं ते त्यांच्याकडे परिस्थितीनुसार नाहीच त्यांच्याकडे, त्याच्यामुळं आपण ते फ्री चालू केलं होतं त्यांच्यासाठी.
अच्छा अच्छा
भरपूर मुलं त्याच्यातून पुढं आले, म्हणजे शिकले त्याच्यातून, पूर्ण माहिती झाली. लॅपटॉप माऊस म्हणजे माऊसपासून त्यांना पूर्ण माहिती, म्हणजे दुसरी तिसरी बेसिकपासून शिकवलं आपण त्यांना.
अच्छा, बेसिकपासून सगळं शिकवलं. अच्छा, तर मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, फक्त एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही या ग्रुपच्या माध्यमातून यूथला काय सांगणार?
इथला सांगण्याचं म्हणजे आमचा एक हेतू आहे की जे काही मुलं आहे म्हणजे त्यांना काही ना प्रत्येकाला काही ना काही काम मिळावं, कारण जर त्यांना काम नसलं ना ते वेगळ्या वळणाकडे जात आहे. आता तुम्ही बघा त्या इंटरनेटमुळं गुन्हेगारी वाढली, मुलं ते बघून प्रत्येक डॉन होतात, पण घरी आईबापाचा विचार नाही करत.
बरोबर
त्याच्यामुळे आपण त्यांना काही नाही काम म्हणा आपल्यामध्ये गुंतून ठेवण्याचं काम आपण करतो आणि त्या ग्रुपच्या मार्फत त्यांना सांगण्याचं काम करतो की हे चुकीचं आहे, तुम्ही जे करताय, आपल्या आईबाप आहे त्यांचे काय हाल होते बघता.
बरोबर.
त्यांना तेच सांगण्यासाठी पण ग्रुप आपण केलेला आहे आणि ते सांगून त्यांना भरपूर समजतं बी आज. कारण त्याचं पण आपण भाऊंनी मीटिंगमध्ये यांना सांगितलं का तुम्ही गुन्हेगारी जे करता त्याच्यानंतर तुमच्या घरच्यांची काय वाल होती
बरोबर.
ते म्हणजे त्यांना लेक्चर टाईपच सांगावंच लागायचं त्यांना.
अच्छा.
म्हणजे असे भरपूर पोरं आहे, मग ते ऐकतात, त्यांना बी पटतं. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या ग्रुपमध्ये पहिले गुन्हेगार ते सांगितलेलंच आहे की तुम्ही जर गुन्हेगार असाल तर या ग्रुपचे पात्रत नाही. कारण ते तो एक हा म्हणजे ते नाही का एक कांदा कसा दुसऱ्याला चढवतो, त्याच्यामुळे त्यांना पहिलेच सांगून दिलेले आहे, भाऊ तुम्हाला इथं इंटरेस्ट नाही, हा तुला सुधारायचं असेल तर ग्रुपच्या राय, पण हे गुन्हेगारीचं तू टाकू नको, मुलं टाकतात इंस्टाग्राम भाऊ डॉन अशी भरपूर टाकतात, तर ते बी सांगण्याचा आपण प्रयत्न करतो त्यांना ग्रुपच्या माध्यमातून
अच्छा. <chuckles> हे ठीक नाही म्हणजे. बरोबर, बरोबर. बरोबर. म्हणजे तुमचा ग्रुपचा एकच ध्येय आहे की युथला एकत्र करणं.
एकत्र करणं आणि प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं पण आहे आपलं. म्हणजे प्रत्येकापर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला, ज्यांना ज्यांना हे गरजू म्हणजे त्यांना ज्यांना कुठं अडचणी येतात परिस्थितीनुसार त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं या ग्रुपच्या मार्फत.
बरोबर. अच्छा. तर तुम्ही पब्लिकला सांगा की या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी काही फी वगैरे आहे का?
नाही नाही, फी नाही आहे, कारण हा फी नाही आहे. तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला पेज आहे, व्हॉट्सअपला बी नंबर आहे आपला, व्हॉट्सअपला पण ग्रुप आहे, त्याची लिंक देतीलच तुम्ही आता टाकाल, त्याला पेजला फॉलो करा आणि तुम्हाला तिथं पण माहिती भेटत राहील.
बरोबर.
आणि असेच तुम्ही जॉईन राहून पुढं नक्कीच याचा 100% आज नाही तर उद्या, आज तुम्ही आत्ता जॉईन होऊन असं नका विचार करू की तुम्हाला आत्ता काही नाही भेटत आहे किंवा याचा काय फायदा आहे. ते तुम्हाला जेव्हा पुढे जेव्हा मोठा तुम्हाला जेव्हा ते समजेल त्याचा कधी ना कधी तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल, याची मी गॅरंटी देतो.
तर तुम्ही काही दिवसांपूर्वी शाळेत काहीतरी कार्यक्रम केला, मी तुमचा व्हिडिओ बघितला, त्याच्याबद्दल काही सांगा.
हां हां हा तो एक आपले जे kingmakerचे सचिव आहे ना,
अच्छा.
नयन नाकोड, तर त्यांचा बड्डे आपण आता भरपूर मुलं पार्टी करून म्हणा, वायात खर्च जो तो तो वाचवता, जे गरीब मुलं आहे ग्रामीण भागातले जिल्हा परिषद शाळेत जे शिकता, तर मग त्याचं असं होतं की तिथं त्यांना काहीतरी काही आपलं फुल नाही तर फुलाची पाकळी देऊन आपण साजरा करू.
<chuckles> बरोबर.
तर आम्ही तिथं वह्या वाटप, पेन, चॉकलेट्स मुलांना, लहान लहान मुलं होते पहिली चौथीपर्यंतचे, तर तो एक आपण कार्यक्रम राबवला होता त्याचं.
अच्छा.
मग आपण मी पण सांगन जनतेला किंवा तुम्ही पण असे पार्टी करता, खर्च करताच, पण अशा जे मुलं आहे ग्रामीण भागाचे त्यांना खूप शिक्षणाचे साहित्य याची त्याची गरज खूप आहे, तर तुम्ही पण त्यांची मदत करू शकता. कशी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने करावीच मला असं वाटतं ना. आपण पुढं बी तेच करणारच आहे, आपल्या ग्रुपचा हेतूच तो आहे.
बरोबर. तर आता शेवटचा प्रश्न विचारतो, याच्या पुढे तुम्ही काय करणार, म्हणजे आता पुढचा प्लॅन काय तुमचा या ग्रुपच्या माध्यमातून?
ग्रुपच्या माध्यमातून ग्रुपचा प्लॅन म्हणजे असा आहे की मी पहिले पण सांगितलं की आपल्याला प्रत्येक आत्ता तरी आत्ता चालू झालं आहे, म्हणजे असं आपण आता देश खूप मोठा आहे आपला, तर प्रत्येकाला पोहोचता पोहोचता खूप दिवस आहे.
बरोबर. टाईम.
तर तेच आता प्रत्येकापर्यंत पोहोचायचं आहे. पोरांचा आपण प्रतिसाद येतोच आहे भरपूर, कारण जे बॅनर बनवतो आपण त्याचे दिसतंच ते कंटिन्यू मेसेज करता येते. तर आमचा हेतू हाच आहे का प्रत्येकापर्यंत पोहोचणे आणि त्यांना आपले एकामेकांशी एकत्रित राहणे.
बरोबर.
म्हणजे एकत्रित आले तर काही बिघडू शकतो.
हां, ते
आता जे एकत्रित आल्यामुळं आपलं स्वराज्य घडलं आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं.
बरोबर.
एकत्रित आल्या त्यांनी तसंच एकत्र येऊन सगळं आपले एक मोठा हे करायचं. तस त्याच प्रकारे आपलं ग्रुपच्या माध्यमातून आपण करतोय ते आता. तर होईल आज ना उद्या सक्सेस होणारच ते.
अच्छा. ते तर आहे. तर कसा वाटला आजचा पॉडकास्ट कमेंट नक्की करा आणि kingmakar या ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या डिटेल्स चेक करा. धन्यवाद.